मी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा सहचिटणीस म्हणून बच्चूभाऊच्या या अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा माझ्या पक्षाकडून देण्यासाठी आलो आहे. तर शेतकऱ्याचा विषय बोलायचा म्हटलं म्हणजे खूप गंभीर आहे आणि खूप मोठा आहे. 5 मिनिटात न संपणार आहे, पण तुमच्या इथची गर्दी पाहून मला 5 मिनिटात संपवण्याचा मी प्रयत्न करतो. शेतकऱ्याचे आजपासूनच हाल नाही, शेतकऱ्याचे पिढ्यानपिढ्या हालत सुरू आहे. एक जमाना होता, त्या जमान्यामध्ये एक बंडीभर कापूस जरी विकायला गेला माणूस तर शेतकरी, तर त्या बंडीभर कापसाच्या पैशामध्ये सोनं एक तोळ येत होतं. आज काय परिस्थिती आहे? आणि हे जे भावाचे चढ उतार आहे, जे MSP प्रमाणे कास्तकाराला भाव देत नाही आणि फक्त सत्ता येण्यासाठी जे खोटं बोलते ते खोटं बोलून राहिले आणि त्यांना सत्ता पाहिजे, हे तुमचे डोळे उघडले पाहिजे. कारण या महाराष्ट्राची सत्ता पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना लागू केली तेव्हा त्यांच्याजवळ पैसे होते. जेव्हा इलेक्शन झालं आणि त्यांची पूर्ण टीमची टीम निवडून आली आणि त्या लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडलं, त्याच्यासाठी आता त्यांच्याजवळ पैसे नाही आहे. आणि लाडक्या बहिणीला अव्वाच्या सव्वा आपलं कबूल करून जे पैसे 3-3 महिन्याचे ऍडव्हान्स दिले तेव्हा त्यांच्याजवळ पैसे होते, पण कास्तकाराचं कर्ज माफ करायसाठी त्यांच्याजवळ पैसे नव्हते. इंडस्ट्रियालिस्टचे लाखो करोड रुपये माफ करायसाठी या सरकारजवळ पैसे आहे, पण कास्तकाराचं कर्ज माफ करण्यासाठी या शेतकऱ्याजवळ पैसे, सरकारजवळ पैसे नाही. हे सोंग आणि खोटांड आपण ओळखलं पाहिजे. तुमच्या तिथून याच रस्त्यावरून पैदल दिंडी काढत देवेंद्र फडणवीस हिवाळी अधिवेशनामध्ये इथून 10 ते 15 वर्ष आधी मोर्चा घेऊन गेले होते अधिवेशनावर. काय नारे देत होते? सोयाबीनला 7,000 भाव मिळाला पाहिजे, मोसंबीला 80,000 रुपये भाव भेटला पाहिजे, संत्र्याला 70,000 रुपये भाव भेटला पाहिजे. आणि जेव्हापासून हे पाप सत्तेत बसलं आहे तेव्हापासून कास्तकाराचे हाल आहे. जे नोटबंदी केली तेव्हापासून 28,000च्या वर संत्र्याचा भाव चढला नाही आणि मोसंबीचा भाव चढला नाही आहे. जे सोयाबीनला हे स्वतः 7,000 रुपये भाव दे म्हणत होते, त्या सोयाबीनला यायची सत्ता असताना पासून 2800च्या वर तर भाव भेटून नाही राहिला. हे शोकांतिका आहे. बोलायचं एक, करायचं एक, चालायचं एक, वागायचं एक. धनगराला म्हणायचं तुम्हाला आरक्षण देतो, मराठ्याला म्हणायचं तुम्हाला आरक्षण देतो, महिलाला म्हणायचं तुम्हाला पैसे देतो, बेरोजगाराला म्हणायचं तुम्हाला नोकरी देतो, शेतकऱ्याला म्हणायचं तुम्हाला कर्जमाफी देतो. आणि सत्तेत आल्यावर काहीच करायचं नाही आणि ज्याची गरज नाही तिथं पैसा खर्च करायचा. कधी समृद्धी बांधायचा जिथं ताशी 10 गाड्या सुद्धा जात नाही, हे परिस्थिती आहे.
आणि शक्तीपीठ बांधायचं, कास्तकाराचे वावर जोर जबरदस्तीने घ्यायचे, मुबलक त्याला मोबदलाही द्यायचा नाही, त्याला कोर्ट कचेऱ्यात धक्के खायला लावायचं. फक्त गडकरीच पैसे खाईन का, मी पण पैसे खातो या हेतून हे रस्ते बांधणं सुरू आहे. खरंच या रस्त्याची गरज आहे का? हा हायवे असताना हे इथं रोजगारासाठी ठेले लावलेले लोक आपला पोट पोसते या हायवेच्या भरोशावर. त्या हायवेच्या हायवे बंद करून नवीन हायवे तयार करणं, कास्तकाराच्या जमीन हडपणं, त्याला भाव देणं नाही आणि त्याला भूमिहीन करणं, हे कशासाठी आहे? यायच्या कार्यकर्त्याचे पोट भरासाठी. यायला मॅप माहित असते, रस्ता कुठून जाणार माहित असते, यायचेच भाऊ बंधू यायचेच कार्यकर्ते तिथं जमिना विकत घेते आणि चौपट भावानं मोबदला भेटवते आणि कॉन्ट्रॅक्टही यायच्याच भावबंधाईला भेटते आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मधून माल मलिदा खाण्याचं काम हे सरकार करते. याच्यासाठी भ्रष्टाचार करण्यासाठी याच्याजवळ पैसे आहे, पण कास्तकाराचं कर्ज माफ करण्यासाठी पैसे नाही आहे. खरा कळकळीचा कास्तकाराचा वाली कोण आहे हे समजण्याची गरज आहे. बच्चू भाऊ आजपासूनच नाही तर 20 वर्षापासून शेतकऱ्यासाठी लढून राहिले, आम्ही शेतकऱ्यासाठी लढून राहिलो. माझ्या वडिलाचं तर पुरं आयुष्य गेलं शेतकऱ्याच्या आंदोलन करता करता. सरकार कोणतीही येते, सरकार कोणतीही असो, त्याला शेतकऱ्याशी काही घेणदेण नाही आणि शेतकऱ्याचं काही घेणदेण काय करायचं नाही आहे. हे सत्तेत आले म्हणजे की दुप्पट MSPच्या दाम देऊ म्हणणारे आज सत्तेत बसले आहे. त्यांनी 15 वर्ष होऊन राहिला केंद्र शासनाला. कापसाच्या भाव ठरवणं हे केंद्र शासनाच्या अधिकारात येते. काय करून राहिली सरकार? या सरकारपासून अपेक्षा ही करण्याची म्हणजे गरज नाही. याच्यासाठी का एक राजेश टिकैत ज्यांचा बोर्ड तुम्ही इथं लावून ठेवला आहे, हे यांना आंदोलन केलं होतं दिल्लीच्या बॉर्डरवर, दिल्लीत सुद्धा घुसू दिलं नाही, फवारे मारले आणि तिथं कास्तकार 200-300 कास्तकार मारले. वर्षभर आंदोलन चाललं पण मागण्या पूर्ण करण्याची त्यांची तयारी नव्हती. शेवटी करावं लागलं. हे आंदोलनामध्ये ताकद आहे, हे तुमच्यामध्ये ताकद आहे, हे आम जनतेमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये ताकद आहे. जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत न्याय मिळत नाही. कारण पुलवामा हमला असो का पहलगाम हल्ला असो, ते यायला सापडत नाही, पण यायला कास्तकार जेलात टाकायला बरोबर सापडते. त्यानं चोरी केली म्हणून त्याला कास्तकाराला जेलात टाकते MSCB वाले.
हे आम्हाला कर्जमाफी नाही पाहिजे. तुम्ही जर देत असाल तर मान सन्मानाची वागणूक पाहिजे. भावच आम्हाला असा पाहिजे का आमची जे लागत आहे त्याच्या दुप्पट पैसे आम्हाला निघाले पाहिजे, कारण आम्हालाही आमचं पोरग डॉक्टर करायचा आहे, इंजिनियर करायचा आहे. आणि तुम्ही जे प्रायव्हेटायझेशन करून ठेवलेलं आहे, शाळा कॉलेजाचं शिक्षणाचा धंदा उघडून ठेवलेला आहे, त्याचे लाखो पैसे भरण्याची पोराची परिस्थिती या शेतकऱ्याची नाही आहे. म्हणून त्याच्या मालाला मोबदला चांगला मिळाला पाहिजे, डबल भेटला पाहिजे, त्याचाही फायदा झाला पाहिजे, तेव्हा तो आपले पोरं शिकवू शकल. हे परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. म्हणून आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आपली अशी साथ पाठीशी ठेवा. मी और बच्चू भाऊंना इथे माझ्या शेका पक्षातर्फे जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच बच्चू भाऊला वचन देतो की 15 तारखेला तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या क्षेत्रात सुद्धा चक्काजाम होईल. जोपर्यंत कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी राहू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो.
मित्रांनो.